गुणदोष जुळले असतील तर ही दोष आहे, हा गुण आहे.
<laughs>
असं मी अगदी मला हे सांगताना काहीच लाज वाटत नाही.
बाहेर आल्यानंतर मग मी गुडघ्यावर बसलो आणि तिला विचारलं आणि तो तिच्यासाठी खूप धक्का होता की इथे विचारेन असं वाटलं नव्हतं तिला.
God, so thoughtful man, I am so proud of you freak.
तिला <laughs> म्हणजे तिला कुठेतरी अरे ते तिला असं वाटलं की
काहीच असं लव्ह अँगल वगैरे त्याला नव्हता, खूप छान मैत्री होती. तर तेव्हा तो मला म्हणाला होता की आमच्या इथे ना पटकन मुलींना बघितल्यानंतर असं लग्न करावं असं वाटत नाही, पण माहित नाही का, तुझ्याशी 2-3 दिवस बोलल्यानंतर असं वाटतं की you R fun also आणि you are marriage material also.
क्या बात,
मला जरा थांब, 2च दिवस ओळखतोय अजून.
क्या बात है. <laughs> तर तिचं म्हणणं होतं की तू मला प्रपोज करणं खूप आवश्यक आहे आणि मला हे माहिती आहे की तिला प्राणी खूप आवडतात, ती प्राणीप्रेमी आहे. असतात म्हणजे हा, म्हणजे पेटिंग फार्म वरती मी तिला घेऊन गेलो होतो. आणि
आपल्या आई वडिलांच्या दृष्टीने जरी आपण कितीही मॉडर्न असलो तरी त्यांच्या दृष्टीने आपण
<laughs> हा, ठीक आहे, ठीक आहे. आयुष्यभर तुला माझ्याबरोबर कणिक मळायला आवडेल का?
तुला आयुष्यभर माझ्यासोबत झोमॅटोवरनं ऑर्डर करायला आवडेल.
नाईस.
नमस्कार मंडळी, मी नेहा प्रभू तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते MediaTalk Marathi वर. पिंगा ग पिंगा पोरी मालिकेमध्ये लगीन सराई सुरू आहे आणि तेजा हर्षित माझ्यासोबत आहेत. खूप छान दिसत आहे दोघं जण, Lakshmi नारायणाचा जोडा दिसतोय.
Thank you. <laughs> Thank you.
Thank you.
कसे आहात?
मस्त, जरा गडबडीत.
<laughs> खऱ्या अर्थाने तहान भूक विसरून काम करताय, हो की नाही?
हो, खऱ्या अर्थाने.
<laughs> बरं, मला तुम्हाला विचारायला आवडेल, रादर सांगायला आवडेल, मी चुगलीच करते. मगाशी मी इंटरव्ह्यू केला बाकीच्या आपल्या पिंगा गर्ल्सचा, तर त्यांनी असं सांगितलंय, तुम्हाला सल्ला दिलाय की लग्न टिकवा कारण प्रोडक्शनचा फार खर्च झालाय. तर त्यांना काय सांगायला आवडेल?
<laughs>
मला त्यांनापेक्षा मला जे लग्न झालेले कपल्स आहेत त्यांना पण हेच सांगायला आवडेल की लग्न टिकवा, तुमच्या आईबाबांनी खूप खर्च केलाय.
हा.
पण अगदीच पैसा हा खूप महत्त्वाचा फॅक्टर असतोच आणि त्यासोबत इमोशन सुद्धा जोडले गेलेले असतात. हे असा एक समारंभ आहे लग्न म्हणजे. सो ते टिकवण्यासाठी जेवढे प्रयत्न करता येतील, जोपर्यंत नाकातोंडाशी पाणी येत नाही तोपर्यंत ते प्रयत्न केलेच पाहिजेत असं मला वाटतं.
तुझं काय म्हणणं आहे यावर?
नाही, अगदीच बरोबरच आहे ते की फक्त पैसाच नाही तर अनेक लोकांच्या भावना सुद्धा ह्याच्यात जोडल्या गेलेल्या असतात. त्याचप्रमाणे या सिरियलमध्ये सुद्धा अनेक गोष्टी ज्या दाखवल्यात की आपल्या तत्वांना धरून तर आपण राहायचं आहेच आहे, पण एकमेकांचे जी काही मनं आहेत ती न दुखावता आपण कसं एक संसार फक्त दोघांचा नाही तर आपल्या आसपासचे आपले आई वडील, नातेवाईक ह्यांच्याबरोबर सुद्धा आपण कसं ते ॲडजस्ट करून राहू शकतोय, हेही दाखवण्याचा हाच प्रयत्न केला गेला. म्हणजे विघ्न आली नाहीत असं नाहीये, अनेक अशा इंटरेस्टिंग गोष्टी तुम्ही आता बघणारच आहात. पण ती म्हणली जसं की फक्त पैसा नाही तर भावना सुद्धा तेवढ्याच महत्वाच्या आहेत.
बरं, तुम्ही दोघं जण खूप सुपरफ्रेश जोडी वाटते म्हणून मला विचारायला आवडेल. आणि हिला मी आधी भेटले किंवा इंटरव्ह्यूज पण आपण बरेच केले आधीच्या मालिकेत पण या पण, तर म्हणून विचारते की हिच्यासोबतचा ब्रोकोड कधी अनलॉक झाला? कारण की ही फार म्हणतात ना की अशी छान बोलते किंवा एक म्हणतो ना की मुलांशी फार जमू शकतं मस्तपैकी असं, तर त्या बाबतीत कधी झाला आईस ब्रेक?
हो. हो, हो. हा नाही, गमतीची गोष्ट अशी की मी विदिशाला पहिल्यांदा सिरियलच्या सेटवरतीच भेटलो. म्हणजे आमची ओळख मैत्री सेटवरतीच पहिल्यांदा झाली आणि हळूहळू उलगडत गेली ती मैत्री.
हम्म.
त्याचं कारण असं की आल्या दिवशीपासनं इमिजिएटली काही सीन्स किंवा एपिसोड मध्ये काही तसं लिहून आलं नव्हतं. असं दाखवण्यात आलं होतं की हर्षित आणि तेजा खूप जुने मित्र आहेत.
मित्र आहेत, हा.
तर ते आम्हाला इन अ वे इन्कल्केट करणं खूप आवश्यक होतं की ही मैत्री जर का ऑनस्क्रीन दाखवायची असेल तर एक आईस ब्रेक होणं गरजेचं आहे. जे आम्ही ब्रेक जेव्हा व्हायचं, लंच ब्रेक व्हायचा, त्याच्यामध्ये आम्ही गप्पा मारायचो.
हम्म.
मध्ये मध्ये सीन्सच्या मध्ये वेळ असायचा तेव्हा गप्पा मारायचो. एकमेकांना मित्र म्हणून जाणून घ्यायचा प्रयत्न आम्ही करायचो. आणि त्याच्यामध्ये अनेक तिचे पैलू लक्षात आले. ती खूप मिश्किल व्यक्ती आहे, तिचा एक ह्युमर खूप इंटरेस्टिंग आहे. आणि मी जसं एखाद्या मित्राबरोबर खूप काय म्हणतो कम्फर्टेबल असतो, तसंच मला विदिशाबरोबर पण जाणवलं. कारण ती कुठलंही काय म्हणतो इनिबिशन्स ठेवत नाही बोलताना, काय जे काय असेल तोंडावरती ते बोलून टाकते.
हो हो.
ती मला खूप तिची चांगली वाटली, काय म्हणतो कॅरेक्टरिस्टिक.
हां.
आणि आता इतके दिवस आम्ही शूट करतो आहोत, सो त्या ह्याच्यामध्ये सुद्धा सीन्स करताना सुद्धा इम्प्रोवाइज करणं असेल, काही एखाद्या सीनमध्ये काही ॲडिशन्स करायचे असतील, एकमेकांमध्ये देवाणघेवाण जर का करून घ्यायची असेल, तर ते आम्ही खूप चांगल्या पद्धतीने अचीव्ह करू शकतो. कारण ती खूप उत्तम कलाकार आहे आणि चांगल्या कलाकारांबरोबर काम करताना आपोआप आपोआप म्हणजे फार कष्ट घ्यायला लागत नाही, ट्युनिंग आपोआप होऊन जातं असं मला वाटतं.
हम्म. हां. बरं विदिशा, गुण जुळले की लग्न होतं म्हणतात आणि दोष जुळले की मैत्री, तर साधारण काय जुळलंय तुमचं म्हणजे खऱ्या आयुष्यामध्ये दोष कुठला जुळलाय?
या या नात्यामध्ये म्हणजे हर्षित तेजच्या नात्यामध्ये गुणदोष जुळले असतील तर ही दोष आहे, हा गुण आहे.
<laughs>
असं मी अगदी मला हे सांगताना काहीच लाज वाटत नाही, कारण म्हणजे तेजाचे जे टँट्रम्स नाही म्हणू शकत, पण जो जसा स्वभाव आहे, जी जेवढी चिडचिड किंवा इरिटेट होणं आहे ते बाजूला ठेवून तिच्या आतला चांगुलपणा म्हण किंवा तिच्या आतलं कमिटमेंट, एखाद्या रिलेशनला नात्याला दिलेली कमिटमेंट ओळखणं, त्याला सिरियसली घेणं, हे काम हर्षितने केलंय.
हम्म.
आणि त्यामुळे तो खूपच गुणी मुलगा आहे खऱ्या आयुष्यात पण आणि हर्षित म्हणून पण, कॅरेक्टर म्हणून पण. सो मला तो पैलू, म्हणजे ह्या नात्यातली गंमतच मला ती खूप आवडते की म्हणतात ना अपोजिट अट्रॅक्ट्स, तसं आहे ते. आणि त्याच्यामध्ये खूप समजून घेण्याचा पार्ट किंवा शांत करण्याचा पार्ट, से वादळ कुठेतरी जाऊन शांत होतं ना, तो हे हा पॉइंट येतो.
हम्म. हां. <chuckles>
So yes.
बरं, लव्ह प्रपोजेस खूप लोक करतात आपल्याला की रिलेशनशिपमध्ये येण्यासाठी, पण लग्नासाठी सिरियसली क्वचित लोक विचारतात असं मला वाटतं. तुम्हाला कोणी लग्नासाठी सिरियसली विचारलंय का खऱ्या आयुष्यात कधीतरी? हो की नाही मध्ये उत्तर द्यायचंय, कोणी ते
तू सांग ना,
तुझं
चांगलं नसतं.
तुझ्यापासून सुरुवात कर ना. अरे माझं काय आहे?
आधी सांगा माझं.
नाही, माझं लग्न झालंय.
हम्म.
<clears throat> मी काय म्हणतो, बालपणापासून जे मित्र असं म्हणायला हरकत नाही. माझी जी बायको आहे, आम्ही एका सोसायटीत वाढलो, एका कॉलनीमध्ये, आणि मग मैत्री, खूप चांगली मैत्री, मग प्रेम, असं सगळं होत गेलं. आणि बराच काळ कोणीच कोणाला विचारत नव्हतं. तर ते मी इनिशिएटिव्ह घेऊन विचारलं. पण लग्नासाठी विचारण्याची खूप इंटरेस्टिंग गोष्ट होती, कारण तिला ते सगळं असं काय म्हणतो आपण व्यवस्थित हवं होतं. जरी आमचं लग्न ठरलं होतं तरी तिचं म्हणणं होतं की तू मला प्रपोज करणं खूप आवश्यक आहे. आणि मला हे माहिती आहे की तिला प्राणी खूप आवडतात, ती प्राणीप्रेमी आहे. तर मी ॲक्च्युली तिला मी पुण्यात राहतो मी, तर पुण्याजवळच एक खूप सुंदर फार्म आहे.
जिकडे ॲनिमल पेटिंग आहे, तर तिकडे छोटे छोटे प्राणी असतात. म्हणजे हां, म्हणजे पेटिंग फार्मवरती मी तिला घेऊन गेलो होतो <laughs> आणि तिथे सगळं झालं, तिला काही कल्पना नव्हती. आणि मग जसे आम्ही बाहेर आलो, छोट्या छोट्या प्राण्यांना भेटलो, त्यांचं पेटिंग वगैरे झालं आणि बाहेर आल्यानंतर मग मी गुडघ्यावर बसलो आणि तिला विचारलं आणि तो तिच्यासाठी खूप धक्का होता की इथे विचारेन असं वाटलं नव्हतं तिला.
God, so thoughtful man, I am so proud of you freak.
तिला <laughs> म्हणजे तिला कुठेतरी, अरे ते तिला असं वाटलं की कुठेतरी वेगळीकडे घेऊन जाईन छान असं सिनिक ठिकाणी, पण मी तिला का पेटिंग फार्मवरती घेऊन गेलो आणि तिकडे प्रपोज केलं तिला. सो मजेशीर होतं ते खूप.
Nice. मग कळलं, म्हणून मी म्हणते याच्याकडनं शिका.
<laughs>
किती थॉटफुल आहे, किती सुंदर आहे.
हा, तुझं सांग आता.
बरं, तुला कोणी विचारलेलं?
मला वाटलं विसरलं.
हा, मला ऐकायचं नाही, मला ऐकायचं असं स्कॉटलंडच्या वगैरे कुठल्या सिनिक बॅकग्राऊंड वरती.
<laughs> हुशार आहे.
हा.
नाही, ॲक्च्युली असं डिरेक्टली नाही विचारलंय, पण असं एक स्टोरी आहे की ॲक्च्युली म्हणजे इंग्लंड स्कॉटलंडला गेलेले असताना एका स्वतः बघ, मी इंडियन लोकांसाठी किंवा इंडियन आपल्या आई वडिलांच्या दृष्टीने जरी आपण कितीही मॉडर्न असलो तरी त्यांच्या दृष्टीने आपण
<laughs> हा, ठीक आहे, ठीक आहे.
म्हणजे आपण तसे बॅकवर्डच आहोत.
हा, हा.
विचारांनी नाही म्हणू शकत, पण इन जनरल राहणीमान आणि कपडे आणि बोलणं चालणं ह्याच्या वाईज.
हो हो.
सो तिकडे हॉस्टेलमध्ये असताना एका मुलासोबत मी व्यवस्थित म्हणजे असं गप्पा वगैरे चालू होते छानच, काहीच असं लव्ह अँगल वगैरे त्याला नव्हता, खूप छान मैत्री होती. तर तेव्हा तो मला म्हणाला होता की आमच्या इथे ना पटकन मुलींना बघितल्यानंतर असं लग्न करावं असं वाटत नाही, पण माहीत नाही का तुझ्याशी 2-3 दिवस बोलल्यानंतर असं वाटतं की you are fun also आणि you are marriage material also.
क्या बात है, क्या बात है.
मला जरा थांब, 2च दिवस ओळखतोय अजून. <laughs> पण असं कॉम्प्लिमेंट त्याने मला मिळालं होतं.
<laughs> नाही.
फॉरेनर होता तो, त्यामुळे.
हा.
बरं, जाता जाता शेवटचा प्रश्न, कारण खूप लोक वाट बघतात, लगीन सराई सुरू आहे, भुका पण लागल्या आहेत, त्यामुळे की लग्न करशील माझ्याशी का, will you marry me, असं न विचारता जर एखाद्याला विचारायचं असेल तर कसं विचाराल? हे वाक्य न वापरता लग्नासाठी विचारायचं कसं विचारायचं? जसं की तुझ्या लाईटचं बिल म्हणजे मी भरेन किंवा असं काहीतरी, तर ते काय आहे?
हा, अच्छा. हा,
बीइंग you,
तूच सांग. हा.
भांडी घासशील का सोबत किंवा काय असं?
<laughs>
मी करू शकते तेजा आणि हर्षितच्या कॉन्टेक्स्टमध्ये.
हा.
हा,
हा.
हर्षित, तुला आयुष्यभर माझ्यासोबत झोमॅटोवरनं ऑर्डर करायला आवडेल?
नाईस, नाईस. हा, मी विचार, हा.
कारण आमच्या सीन मध्ये ते बऱ्याच वेळा गेले.
हो हो हो.
हो हो हो. नाही, आणि मी हेच विचारेन की तेजा, आयुष्यभर तुला माझ्याबरोबर कणिक मळायला आवडेल का?
आपण सीन केला.
हा, केलं होतं, केलं.
हो, आवडेल. आणि ते रुईन करायला पण आवडेल.
कमाल कमाल.
हा हा, नाही, अक्षरशः तलाव झाला होता कणकेचा. <clears throat>
दोघांनी येत नव्हतं.
बरं, आता हा संसार छान फुलेल अशी अपेक्षा करते आणि तुम्हाला शुभेच्छा देते. Thank you so much, खूप छान वाटलं. जाता जाता प्रेक्षकांना आवाहन करा मालिकेसाठी.
सुरुवात कर, मध्ये बोलतो.
हो, तर तेजा आणि हर्षितचं आता लग्न होतंय फायनली आणि 16 नोव्हेंबरला संध्याकाळी 7 वाजता कलर्स मराठीवर बघायला विसरू नका तेजा आणि हर्षितचं लग्न. आणि हो, त्याआधी बरेच समारंभ आहेत, एंगेजमेंट आहे, हळदी आहे,
मेहंदी आहे, संगीतचा कार्यक्रम खूप कमाल झालाय आणि लग्न आहे 16 तारखेला, 16 नोव्हेंबरला संध्याकाळी 7 वाजल्यापासून कलर्स मराठीवरती पिंगा ग पोरी पिंगा.
नक्की या.
Thank you.
Thank you.